नमस्कार, आपण पाहताय MAHASAGAR News. सकाळी बातम्या लावल्यानंतर आरोप आणि प्रत्यारोप याशिवाय बातम्यांमध्ये काहीच पाहायला मिळत नाही. यामध्ये देखील महायुती आणि महाविकास आघाडी, त्याचबरोबर भाजपा विरुद्ध शिंदे गट आणि अजित पवार गट असा वाद देखील आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर एकमेकांना घेण्यात आलेले चिमटे याच बातम्या असतात का, असा प्रश्न आता पत्रकारितेतील पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पडला असेल. एकीकडे हनी ट्रॅप या संदर्भात राजकारण रंगलं तर एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांवरती प्रफुल्ल लोढा यांच्या माध्यमातून टीकेची झोड उडवली आहे. असं असतानाच चार दिवस पाळत ठेवत एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावरती रेव पार्टीचं आयोजन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होतो. असे गुन्हे दाखल करणे म्हणजे सुडाचं राजकारण करणं होय, असं संजय राऊत म्हणतायत. जर अशा प्रकारे काही होऊ शकतं याची कल्पना जर खरंच खडसेंना असली असती तर त्यांनी जावयाला सतर्क राहायला लावलं असतं, असं गिरीश महाजन म्हणाले. अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर चार दिवस खडसेंच्या जावयावरती नजर ठेवण्यात आल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी केला आहे. त्याचबरोबर अशाच पद्धतीचं जर वॉच ठेवायचं होतं तर पहलगाम हल्ल्यामध्ये अशा पद्धतीचं वॉच का नाही ठेवला, असा आरोप देखील संजय राऊत यांनी केला आहे. खडसेच्या जावयाला अटक झाल्यानंतर गिरीश महाजन यांच्या चेहऱ्यावरती आसुरी आनंद होता. फक्त त्यांना डान्स करायचं बाकी होतं. यामागे काय घडलं आणि काय घडायला होतं हे तुम्हाला देखील चांगलं कळतं, असं संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं. जर अशाच पद्धतीनं सुडाचं राजकारण सुरू असेल तर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष तरी कसं जाणार? आज वाढती महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पावसाचं थैमान घातल्यानंतर शेतीचं झालेलं नुकसान असं असतानाही यावरती एकही बातमी प्रकाशित होताना आपण पाहत नाही. एकीकडे भाजपामध्ये इनकमिंग फुल झाल्याचं बोललं जात असेल तरी दुसरीकडे मात्र अनेक नेते आपल्या पक्षात घेण्याची ओढ काही संपायला तयार नाही. यामुळे भाजपात प्रामाणिकपणे निष्ठावंत असणाऱ्या बऱ्याच कार्यकर्त्यांची मात्र गोची झाली आहे. बोलताही येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी परिस्थिती या कार्यकर्त्यांची झाली आहे. आज संसदेत तब्बल सोळा तास ऑपरेशन सिंदूर यावरती चर्चा होणार असून हीच चर्चा पहलगाम हल्ला झाल्यानंतर विशेष सत्र बोलवण्याच्या विनंतीनंतर देखील का करण्यात आली असा सवाल देखील संजय राऊत यांनी विचारला आहे. या चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार नसल्याची शंका त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. सुडाचं राजकारण आणि त्यावरती होणारी चर्चा आणि यामध्ये निष्पन्न काय तर पोलीस अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार, यावरती विरोधक शंका व्यक्त करतात, परंतु जनतेच्या प्रश्नाला आता कुठेही थारा नाही हे मात्र निश्चित. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे मोर्चा वळवण्याची तयारी केली आहे, त्याचबरोबर त्यावरती देखील कुठलाही तोडगा अथवा सरकारकडून त्या संदर्भात वाच्यता होताना दिसत नाही. संघामध्ये शिस्तीत शिकवण घेणारे देवेंद्र फडणवीस एकीकडे सगळ्या मंत्र्यांना शिस्त लावताना दिसतात, हे खरं कौतुकास्पद आहे, पण दुसरीकडे मंत्र्यांचं बेताल वक्तव्य आणि गुंडगिरी असतानाही या मंत्र्यांवरती काय लगाम लावणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.